या जागेवर यायच्या आधी एक विचार सारखा मनात यायचा की या जागेला gods valley असं नाव का बरं दिलं असेल? पण इथे आल्यावर समजलं की खरंच ही जागा म्हणजे एक स्वर्गच. काळू वॉटरफॉलचं मनमोहक अद्भुत असं रूप पाहून मन अगदी थक्क होऊन जातं.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण सर्वजण? आजच्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत kalu waterfall या ठिकाणी भेट देण्यासाठी. मी तुम्हाला दाखवणार आहे काळू वॉटरफॉलचं संपूर्ण ट्रेक, काही चॅलेंजेस आणि अद्भुत असे नजारे. तर आज या ब्लॉगमध्ये खरंच खूप मजा येणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर निघूया आता आपण काळू वॉटरफॉलकडे. आपण जाणार आहोत malashej ghat मार्गे. malashej ghat म्हणजे निसर्गाने परिपूर्ण भरलेला महाराष्ट्रातील एक सुंदर असा घाट आहे. या घाटातील लहान मोठे वॉटरफॉल्स, डोंगरात कोरलेला टनल, सुंदर असं निसर्ग पाहत आपण येऊन पोचलो तो सावर्णे गावाजवळ. आणि या गावातून आपल्याला ही अशी राईट साईडला वेश दिसेल. या वेशीमधून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इथून राईट टर्न घेऊन आतमध्ये आल्यावर हा रस्ता आपल्याला घेऊन जातो तो थिदबी गावाजवळ. थिदबी गाव हे एक काळू वॉटरफॉलचं बेस विलेज आहे. या गावाच्या सुरुवातीलाच आपल्याला एक राईट साईडला कच्चा रोड दिसेल. त्या रोडनी आपल्याला राईट टर्न घेऊन आतमध्ये जायचं आहे. 5 मिनिटानंतर थोडंसं समोर आल्यावर आपल्याला kalu waterfall दिसायला चालू होतो. इथे फोर व्हीलर पार्किंग आहे. पार्किंगची कोणतीही फी घेतली जात नाही. इथे आपण गाडी पार्क करून निघालो आपल्या ट्रेकवरती. इथून थोडंसं समोर येताच आपल्याला पहिली वॉटर क्रॉसिंग लागते.
आपण जिथे गाडी पार्क करतो तिथून आपल्याला काळू रिव्हरची मेन जी वॉटर क्रॉसिंग आहे तिथपर्यंत यायला आपल्याला कमीत कमी 15 ते 20 मिनटं लागतात. समोर आल्यावर आपल्याला काळू वॉटरफॉलच्या शेजारी अजून एक दुसरा वॉटरफॉल पाहायला भेटतो. त्या वॉटरफॉलचं नाव आहे बाळू वॉटरफॉल. 15 ते 20 मिनिटाच्या ट्रेकनंतर आपण येऊन पोचतो तो मेन वॉटर क्रॉसिंगजवळ. इथे गावकऱ्यांनी रोप बांधलेला आहे. या रोपनी त्या साईडला जाण्यासाठी गावकरी आपल्याकडनं 100 रुपये फी घेतात. पण आम्ही पाणी कमी असल्यामुळे नदी पाण्यातूनच क्रॉस करायचं ठरवलं. नदीला पाणी जास्त असल्यास तुम्ही अशी चूक करू नका, कारण जर चांगलं पोहता येत नसेल तर काही अपघात घडू शकतो. पाणी कमी होतं म्हणून आम्ही हा मार्ग निवडला, नाही तर आम्ही पण रोपनेच त्या साईडला गेलो असतो. नदी क्रॉस केल्याच्या नंतर इथून आपली थोडासा अवघड ट्रेकची सुरुवात होते. मागाशी जो आपल्याला उजव्या साईडला बाळू वॉटरफॉल दिसत होता तो वॉटरफॉल काळू नदीला इथे येऊन भेटतो. 8 ते 10 मिनिटाच्या ट्रेकनंतर आपल्याला इथे छोटे छोटे स्टॉल दिसायला सुरुवात होते. इथून समोर 2 ते 3 पॉईंट अवघड आहेत. इथून समोर आपल्याला सावकाश वरती चढायला लागतं. या अवघड जागेवरून वरती चढून आल्याच्या नंतर आपण पोहोचतो तो मेन व्ह्यू पॉईंटला. इथून काळू वॉटरफॉलचा नजारा खूपच सुंदर दिसतो. इथे आल्यावर काळू वॉटरफॉलचं आपल्याला अतिशय सुंदर असं मनमोहक रूप दिसायला सुरुवात होते. खरंच या जागेला gods valley हे नाव ज्यांनी कोणी दिलंय ते अगदी बरोबरच दिलंय, कारण ही जागा म्हणजे खरंच स्वर्गच. महाराष्ट्रामधील हा एक one of the tallest waterfall आहे.
इथे आपण छान असे फोटो आणि व्हिडिओ काढून आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. तर मग मित्रांनो, सांगा तुम्हाला कसा वाटला हा kalu waterfall? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.